भाजपचे युवा नेते व जिल्हा सहकारी बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांनी मंगळवारी शरद पवारांच्या गाडीतून प्रवास केला. विवेक कोल्हे हे लवकरच महाविकास आघाडीत येण्याच्या चर्चांना त्यामुळे नवा पुरावा मिळाला. शरद पवार हे राजकारणात धक्के देण्यात एक्सपर्ट आहेत, त्यामुळे विवेक भैयांची नाराजी पवार कॅच करणार नाहीत असं होणार नव्हतं. विशेष म्हणजे पवारांनी स्वतःच्या गाडीत घेत विवेक कोल्हेंना पुण्यात फिरवलं. या प्रवासाचे धक्के मात्र नगरच्या राजकारणाला बसले. विवेक कोल्हे महाविकास आघाडीत आले तर नगरच्या राजकारणात मोठी गंमत येणार आहे. आता हे धक्के कसे लागणार व ती गंमत नेमकी कोणती येणार तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले विवेक कोल्हे हे सध्या भाजपत आहेत. हे दोघंही महायुतीत असल्यानं एकाला तिकीट मिळणार व एकाला थांबावं लागणार हे निश्चित. पण या दोघांपैकी थांबण्याच्या मनस्थितीत सध्या तरी कोणीच नाही. दुसरीकडे अजितदादांनी एकाच महिन्यात दोनदा कोपरगावला भेट देऊन आशुतोष काळेंच्या तिकिटावर जवळपास शिक्कामोर्तब केलंय. म्हणजेच कोपरगावची जागा महायुतीत अजितदादाच लढणार हे फिक्स झालंय. आता विवेक कोल्हे काय करणार हा खरा प्रश्न होता. त्याच प्रश्नाचं उत्तर विवेक भैयांनी मंगळवारी दिलंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलची बैठक पुण्यात पार पडली. या बैठकीच्या निमित्तानं शरद पवार व विवेक कोल्हे या दोघांची भेट होणारच होती आणि तशी ती झाली. मात्र खरी गंमत आली ती बैठक संपल्यानंतर. परतीच्या प्रवासात पवारांनी विवेक कोल्हेंना थेट आपल्या शेजारी आपल्याच गाडीत बसवलं. पवार कोल्हेंच्या या पुण्यातील प्रवासाचे धक्के मात्र थेट नगरच्या राजकारणात बसले. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल हे धक्के म्हणजे नेमके कोणते, हे धक्के बसण्यासारखं यात नेमकं काय आहे सांगतो. त्यासाठी आपल्याला नगरचं नात्यागोत्याचं राजकारण पाहावं लागणार आहे. कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे हे नेवाशाचे आमदार शंकरराव गडाख यांचा मुलगा उदयन गडाख यांचे सख्खे जाडू आहेत. शेवगावचे माजी आमदार चंद्रशेखर घुले यांची मोठी मुलगी काळेंच्या तर छोटी मुलगी डॉक्टर निवेदिता या गडाखांच्या घरच्या सुनबाई आहेत. त्यामुळे विवेक भैया हे विधानसभेसाठी ठाकरे गटात जर आले तर गडाखांची मात्र आता मोठी गोची होणार आहे. त्यावेळी गडाख हे विवेक कोल्हेंच्या म्हणजेच काळेंच्या विरोधात प्रचारासाठी जातील का, हा एक मोठा प्रश्न आहे. आता विवेक कोल्हे शरद पवार गटात गेले तर काय होईल ते आपण एकदा पाहू. माजी आमदार नरेंद्र घुले व राहुरीचे माजी खासदार प्रसाद तनपुरे हे एकमेकाचे सख्खे साडू, म्हणजेच आशुतोष काळे यांच्या पत्नी चैताली या प्राजक्त तनपुरे यांच्या नात्याने मावस बहीण आहेत.
याच नात्याने शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांचेही आशुतोष काळे हे भाचे जावे लागतात, कारण चैताली काळे यांचे जयंत पाटील हे मामा आहेत. त्यामुळे विवेक कोल्हे शरद पवार गटात जर आले तर प्राजक्त तनपुरे व जयंत पाटील या मामा भाच्यांची देखील पंचायत होणार आहे. आशुतोष काळेंविरोधात प्रचारासाठी ते जातील का हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. आता विवेक कोल्हे जर काँग्रेसमध्ये आले तर तेव्हा देखील गंमतच होणार आहे, कारण ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचेही गडाख, राजळे, तनपुरे, घुले आणि काळे कुटुंबासोबत सोयरे संबंध आहेत. थोरात व कोल्हेंच्या जोडगोळीनं यापूर्वी अनेक निवडणुकात हातात हात घेत या निवडणुका लढवल्यात, पण त्या सगळ्या विखेंविरोधात. त्यामुळे थोरात या निवडणुकीत कोल्हेंना साथ देण्यासाठी काळेंवर टीका करतील का हे पाहणं मनोरंजक राहणार आहे. मित्रांनो, ही गंमत झाली कोपरगाव विधानसभा मतदारसंघासाठीची. पण विवेक कोल्हे महाविकास आघाडीत येऊन खरंच कोपरगावातून लढतील का की थेट विखेंविरोधात शिर्डीतून लढतील, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. शरद पवारांच्या डोक्यात नेमका काय प्लॅन आहे हे आगामी काळात आपल्याला समजेलच. पण सध्या तरी कोल्हेंच्या महाविकास आघाडीत येण्याने राजकारणात गंमत येणार एवढं मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.